नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व नोकरीच्या अपडेट प्रथमतः पाहायला भेटेल. आज बॉम्बे हायकोर्ट भरती, त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत असलेले लिपिक नागपूर या खंडपीठामध्ये लिपिक या पदासाठी 56 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही एक उच्च न्यायालयामध्ये भरती आहे व त्याच्यासाठी तुम्हाला जाहिरात निघालेली आहे. एकूण पदसंख्या आहे 56 जागा आहेत. पदाचे नाव आहे लिपिक. सदर पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर उमेदवार व संगणकीय टायपिंग बेसिक कोर्समधील प्रमाणपत्र GCC किंवा TBC किंवा इंग्रजी टायपिंग प्रतिशब्द 40 मिनिट किंवा व MSCIT किंवा समतुल्य ही एक शैक्षणिक पात्रता आहे. ज्यांचे पण इंग्रजी टायपिंग आहेत ते उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात पूर्णपणे. सदर पदासाठी अर्ज करण्यासाठी वयाची अट आहे 9 मे 2024 रोजी ओपन उमेदवारांचे वय हे 18 ते 38 वर्ष व मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट आहे. सदर नोकरीचे ठिकाणी नागपूर खंडपीठ आहे. प्रथमतः नागपूर खंडपीठ याच ठिकाणी तुमची नियुक्ती होईल. त्याच्यानंतर तुमची बदली पणजी खंडपीठ किंवा मुंबई खंडपीठ या ठिकाणी होऊ शकते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला परीक्षा फी 100 रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 27 मे 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला BombayHighCourt.nic. वेबसाईटला जाऊन तुम्ही हायकोर्ट उच्च न्यायालयाविषयी सर्व सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता व त्यांची सविस्तर कुठे कुठे कोणत्या ठिकाणी हायकोर्ट आहे ते पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल. सदर भरतीच्या जाहिरातीसाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक आहे. लिंकवर जाऊन तुम्ही पूर्णपणे जाहिरातीची पाहू शकता व तुमच्या पात्रतेनुसार तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला bhc.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे व पूर्णपणे ऑनलाईन अर्ज फिलअप करून तो पूर्ण सबमिट करून त्याची एक प्रिंट तुमच्या भवितव्यासाठी काढून घ्यायची आहे. ही एक उच्च न्यायालय महाराष्ट्र सरकारच्या अंडरटेकिंगमध्ये राहण्या असलेली एक भरती आहे व शिपाई पदाचं ही भरती लिपिक या पदासाठी आहे व ही ऑफिशियल जॉब असल्यामुळे तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ज्यांचे पण टायपिंग आहे तर ते विद्यार्थ्यांनी या पदासाठी नक्की अर्ज करा व जास्तीत जास्त गरजू व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.